नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
हरिभक्तपरायण सीताराम महाराज ठोकळ म्हणाले की भगवे कपडे घालणारे हिंदू जागृतीचे काम करतात. महाकुंभ मेळ्यात प्रत्येकाने आंघोळ केलीच पाहिजे, ही आपली संस्कृती आहे. सीताराम महाराज ठोकळ व पंढरीनाथ देवकर यांनी कुंभमेळ्याचा सांगितला अनुभव. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार हरिभक्त परायण सीताराम महाराज ठोकळ व पंढरीनाथ देवकर महाराज हे नुकतेच उत्तर प्रदेशमधील प्रयागराज या ठिकाणी सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्याला गेले होते. त्या ठिकाणी त्यांनी शाही स्नान करून त्या ठिकाणचा अनुभव सांगितला. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी यांनी आपले नियोजनबद्ध त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. थोड्याफार अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडला आहे, मात्र तो प्रकार जर वगळला तर इतर व्यवस्था अतिशय चांगली आहे. करोडो भाविक त्या ठिकाणी येत आहेत. थोडीफार अडचणी निर्माण होऊ शकते, मात्र महाकुंभ मेळ्यामध्ये भारत देशातील नागरिकांनी एकदा तरी आंघोळ करण्याची गरज असल्याचे हरिभक्त परायण सीताराम महाराज ठोकळ यांनी सांगितले. यावेळी सीताराम महाराज ठोकळ यांनी बोलताना सांगितलं की काही दिवसापूर्वी गोपाळ महाराज पितळे यांनी सांगितलं की भगवे कपडे घालणारे हे सर्वच महाराज होत नसतात. यावर सीताराम महाराज ठोकळ यांनी अगदी व्यवस्थित असे उत्तर देऊन सांगितलं की भगवे कपडे घालणारे हे जरी महाराज होत नसले तरी सुद्धा ते मात्र हिंदू संस्कृती जागृत ठेवण्याचं काम नक्कीच करत असतात. त्यामुळे आपण कोणाला दोष देऊन काही फायदा नाही. सर्वांनी आपापल्या परीने आपल्या भारत देशाची संस्कृती म्हणजेच हिंदू संस्कृती जागृत ठेवण्याचं काम केलं पाहिजे. याचबरोबर पंढरीनाथ देवकर महाराज यांनी सुद्धा कुंभमेळ्यासंदर्भात व्यवस्थित मार्गदर्शन केले.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ, आपल्यासोबत ह.ब.प. सीताराम महाराज ठोकळ आहेत. ठोकळ महाराज हे भजन, कीर्तन व एक धार्मिक संस्कृतीसाठी काम करतात. भाजपाच्या आध्यात्मिक आघाडीचे ते विदर्भाचे अध्यक्ष आहेत आणि एक उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळावा सुरू आहे. त्या ठिकाणी 29 जानेवारी रोजी मौनी अमावस्याला त्या ठिकाणी जाऊन त्यांनी स्नान केलं. महाकुंभ मेळाव्याचं एक महत्व काय आहे हिंदू संस्कृतीमध्ये म्हणा किंवा काय महत्व आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. महाराज नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
विदर्भ सत्य चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
तुम्ही महाकुंभ मेळाव्याला जाऊन आले, त्या ठिकाणी स्नान केलं, त्या ठिकाणची परिस्थिती पाहिली आणि हिंदू संस्कृती जागृत करण्याचं काम करता तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून. काय महत्व सांगता येईल आपल्या महाकुंभ मेळाव्याचं?
कुंभमेळाव्याचं महत्व इतकं मोठं आहे साहेब, सांगायचं जर झालं तर ज्या वेळेस देव आणि दानवांनी समुद्र मंथन केलं आणि समुद्र मंथनामधून जे काही अमृत निघालं होतं, अनेक प्रकारचे विविध रत्न त्यामधून निघाले. लक्ष्मी विष्णूला मिळाली, धन कुबेराला मिळालं, विष महादेवानं घेतलं, अशा अनेक वस्ती त्याच्यामध्ये निघाल्या त्या समुद्र मंथनातून. पण शेवटी त्याच्यामधून अमृत निघालं आणि अमृत निघालं आणि अमृत देवाला द्यायचं का दानवाला द्यायचं त्याचं ते युद्ध सुरू झालं. आणि त्या कुंभ पळवत असताना त्याच्यामध्ये ते थोडंसं ढवळलं गेलं आणि 4 बुंद त्या ठिकाणी ती धर्तीवर पडली. त्याच्यामध्ये एक प्रयागराज आहे, एक आपला नाशिक आहे, एक उज्जैन आहे आणि एक हरिद्वार आहे. अशा 4 ठिकाणी दर 12 वर्षाला कुंभमेळा घडतो. तो अमृताचा एक बुंद त्या ठिकाणी पडल्यामुळं जे साधू संत असतील ज्यांनी त्या ठिकाणी जाऊन आंघोळ केलं, महापुण्य आणि महापुण्य महापर्वाचा तो काळ आहे आणि पुण्याचा काळ आहे. आणि खऱ्या अर्थाने हिंदू संस्कृतीमध्ये आपण खऱ्या अर्थाने जन्म घेतल्यामुळं आपण ती संस्कृती पूर्णपणे पाळली पाहिजे. मी तर महाराजकी करतो, ठीक आहे, महाराज गेल्याच्यामध्ये काही आनंद नाही, पण विविध लोकांनी हा विचार करून अनेक लोकांनी त्या कुंभमेळ्यामध्ये जाऊन अनेकांनी गंगेचं त्रिवेणी संगमावर त्याचे अतिशय चांगल्या प्रकारचं सुंदर स्नान केलं, हे त्याचं खरं महत्व आहे.
भारत देशाला हिंदू संस्कृती आहे. महाभारत, रामायण, देव दानव ह्या गोष्टी पहिले होऊन गेलेल्या आहेत, या आख्यायिका सांगतात होऊन गेलेल्या आहेत. या कुंभमेळ्यामध्ये भारताच्या बाहेरचे म्हणजे अमेरिका, इंग्लंड वगैरे इकडचे लोक सुद्धा येत आहेत. म्हणजे या कुंभमेळ्याचं महत्व देशाच्या बाहेर सुद्धा होत आहे, काय सांगता येईल?
त्याचं कारण असं आहे की हा जो भारत देश आहे का नाही, हा संताची भूमी आहे आणि संताच्या भूमीवर ज्या गोष्टी घडतात त्या गोष्टी त्या अनेक देश, पूर्वीच्या काळामध्ये अनेक देशाशी आपला संपर्क नव्हता, म्हणून आपली संस्कृती त्यांच्यापर्यंत पोहोचणं अवघड गोष्ट होती. आता ह्या तुमच्या माध्यमातून, या सर्व माध्यमातून अनेकापर्यंत त्या गोष्टी पोहोचवल्या जातात आणि त्याच्यामुळं जे हिंदू धर्माचं संस्कृतीचं जे महत्व आहे ते महत्व सर्वांना पटायला लागलं की राम आले होते, कृष्ण आले होते, त्यांनी या ठिकाणी काय केलं. आणि जे विज्ञान आहे, ज्ञान आणि विज्ञान, बाकीचे देश विज्ञान मानतात, आपण ज्ञान मानतो, आपण ज्ञानावर विचार करतो, बाकी देश विज्ञान मानणारे आहेत. पण ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा पूर्वीच्या 1212 मध्ये जो हरिपाठ लिहिला त्याच्यामध्ये त्यांनी म्हणलं पारियाचा रवा घेता भूमीवरी यत्न परोपरी साधन जसे. पारियाचा रवा जर भूमीवर पडला तर त्याला जर घ्यायचा असेल तर प्रयत्न आणि साधनाची गरज आहे. त्याप्रमाणे या जगात या सगळ्या ठिकाणी ब्रह्म सांडलेलं आहे असं हरिपाठामध्ये ते माऊलींनी सांगितलं, ते ब्रह्म सांडलेलं आहे, ते एक करायचं असेल तर प्रयत्न आणि साधनाची गरज आहे. म्हणजे दृष्टांत त्यांनी विज्ञानाचा दिला पण ज्ञान समजावलं. म्हणून जे आपलं ज्ञान आहे आता ते ज्ञान आपलं गीतेच्या माध्यमातून असो, भगवद्गीतेच्या माध्यमातून असो, वेदाच्या माध्यमातून असो, विचारसागराच्या माध्यमातून असो, संतांचे आमचे अनेक अभंग आहेत, ग्रंथ आहेत, त्यांच्या माध्यमातून काही लोक भारताचे तिकडे गेले, त्या भारताच्या लोकांकडून त्यांनी ऐकवलं, काही गोष्टी ऐकल्या आणि ते जे अनेक देशाचे जे लोक होते ते सुद्धा आपल्या संस्कृतीला मानायला तयार झाले की बा ही संस्कृती चांगली आहे, हे चांगल्या प्रकारचं हे ज्ञान देऊ शकतात. मी तर म्हणतो की अनेक देशाचे राज्य सुद्धा या कुंभमेळ्यासाठी स्नानाला आले, ते सुद्धा भाग्यवान आहेत आणि आपण याच्यासाठी भाग्यवान आहे की त्यांना आपल्या कुंभमेळ्या येण्यासाठी त्यांना त्याची गरज पडली असं मला म्हणता येईल.
उत्तर प्रदेशमध्ये एवढा मोठा कुंभमेळा होणार हे अगोदर सरकारला माहित होतं. हो. मोदी सरकार असो किंवा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ असो, यांना माहित होतं की गर्दी होणार आहे बा. मग 40-50 कोटी लोक त्या ठिकाणी आले, म्हणजे त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त लोक आले असतील कदाचित. त्यांनी नियोजन कमी लोकांचं केलं असेल. मौनी अमावस्येच्या दिवशी तिथं अपरिचित घटना घडली, म्हणजेच काही लोकांचा जीव त्या ठिकाणी गेला. हे नियोजनाचा अभाव म्हणता येईल का काय म्हणता येईल?
बिलकुल नियोजनाचा अभाव नाहीये. खरं सांगू का तुम्हाला, मी त्या तिथं होतो. प्रत्येक टेंटवर, प्रत्येक आखाड्यामध्ये योगीजीच्या माध्यमातून जी टीम उभी केली होती त्या टीमनं सांगितलं की मौनी अमावस्येच्या सकाळी 6 वाजतापासून तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सामान्य माणसानं त्या ठिकाणी जाऊ नये, असे 2 दिवस अगोदर त्या ठिकाणी गाड्या फिरवल्या, सर्वांना सांगितलं, तरी सुद्धा 2-3 कोटी लोक त्या ठिकाणी गेले. मी स्वतः प्रत्यक्ष पाहत होतो, 1.5 किलोमीटर अंतरावर होतो मी तिथून, फक्त 1.5 किलोमीटरवर ते चित्र दिसत होतं की पोलीसवाले त्यांना अडवत होते, परंतु ते लोक ऐकायला तयार नाही. आणि लोकांच्या मनात विचित्र काहीतरी भावना असतील आणि ज्या लोकांनी हे केलं, मी तरी म्हणतो की मी पार्टीचं काम करतो म्हणून सांगत नाही, मी तरी म्हणतो की ज्या लोकांनी हे काम केलं त्या लोकांनी योगीला बदनाम करण्यासाठी हे काम केलेलं आहे. 2 पोलीसवाले आमचे त्याच्यामध्ये मारले गेले. एवढं सुंदर नियोजन तुम्हाला सांगतो, 40 ते 50 कोटी लोक आल्यानंतर एवढं सुंदर नियोजन करणं सोपी गोष्ट नाही. 10 पाहुणे तुमच्या घरी आले तर तुम्ही त्याच्या झोपण्याची, राहण्याची, खाण्याची, पिण्याची व्यवस्था नियोजन करू शकत नाही. आज 30-30 40-40 कोटी लोक येतात, पूर्ण आखाड्यामध्ये जेवणाची सुंदर व्यवस्था आहे, राहण्याची सुंदर व्यवस्था आहे. एवढं मोठं नियोजन योगीजीने केलं म्हणून योगीजी आणि मोदीजी यांचे मी आभार मानतो. त्यांचा अभाव बिलकुल नाही हे मात्र दोन्ही यावर सांगतो.
संत महात्मा ह्या गोष्टी, महाराज, हभप, कीर्तनकार, वारकरी ही मंडळी ओळखण्यासाठी एक भगवे कपडे घातले, समजा भगवे कपडे घातले म्हणजे हे महाराज.
हो
आपण सर्व जनरल आपल्यामध्ये बी तसंच म्हणतात की भगवे कपडे घातले म्हणजे महाराज झाले.
हो,
एक 5-6 दिवसापूर्वी मी गोपाल महाराज पितळे यांची मुलाखत घेतली.
बरोबर.
त्यांनी अगदी व्यवस्थित माहिती दिली, महाकुंभाबद्दल व्यवस्थित मार्गदर्शन केलं. पण काही गोष्टी सांगत असताना की बा भगवे कपडे घालणारे सर्वच लोक एक महाराज होत नाहीत किंवा महाराज नसतात असं त्यांनी सांगितलं. याबद्दल काही सांगता येईल का?
खरं सांगू का तुम्हाला उद्धवजी, जे गोपाल महाराज पितळे बोलले ती गोष्ट खरी पण आहे. भगवे कपडे घालणारे सगळेच महाराज असतात ही गोष्ट त्यांची बरोबर आहे. पण जे ज्ञानी माणसं आहेत, ज्यांची तिथपर्यंत कुवत आहे, कॅपॅसिटी आहे, तेही भगवे घालतात. ती तिथपर्यंत कुवत आहे, कॅपॅसिटी आहे, तेही भगवे घालतात. ज्याची कुवत नाही, कॅपॅसिटी नाही, तेही भगवे घालतात. मी सुद्धा कुंभमेळ्यामध्ये गेलो असताना मी कबीरपंथ आखाड्याचा एक साधू आहे, एक संत आहे. मी तुमच्यामध्ये राहतो, राजकारण करतो, तुमच्यासारखा दिसतो, तुमच्यासारखा बोलतो, म्हणून मग तुमच्यासारखं समजू नका.
माझं ज्ञान खूप आहे, चार वेदाचा सुद्धा मी अभ्यास केलेला आहे, मी गीता सुद्धा पाहिलेली आहे, पूर्ण अभंगावर केले. तुम्ही कोणताही प्रश्न विचारा त्याचे उत्तर द्यायची कॅपॅसिटी माझ्यामध्ये. मी सुद्धा भगवे कपडे त्या ठिकाणी घातले. गोपाळ महाराज मला तर म्हणले नसतील असं मला वाटते, पण गोपाळ महाराज म्हणतात ती बी गोष्ट करी की अनेक लोकांनी काय केलं माहितीये का तुम्हाला, त्या कुंभमेळीमध्ये गेल्यानंतर भगव्या साधू कपडे घातले साधू होते असं म्हणून, आणि ज्यांना ज्ञान नाही, ज्यांना कोणत्या गोष्टीचं ज्ञान नाही अशा लोकांनी भगवे कपडे घातले, परंतु भगवे कपडे घातले, परंतु त्या भगवे ज्यांना ज्ञान नाही त्यांनी कपडे घातल्याबद्दल सुद्धा मला अभिमान आहे. का अभिमान आहे की त्यांना हिंदू धर्माचा अभिमान आहे म्हणून त्यांनी भगवे कपडे घातले, म्हणून त्यांच्याबद्दलही मला सुद्धा त्या प्रकारचा चांगल्या प्रकारचा अभिमान आहे. त्यांनी काही काळे कपडे घातले नाही, त्यांनी काही गोल टोप्या डोक्यामध्ये घातले नाही, चुकीचं काम त्यांनी केले नाही, त्यांनी मी हिंदू आहे इतकं जरी दर्शवलं तरी त्यांच्याबद्दल सुद्धा मला अभिमान आहे, ते सुद्धा चांगलं आहे, योग्य आहे.
आपल्यासोबत पंढरीनाथ देवकर साहेब येतात, ते सुद्धा एक धार्मिक संस्कृतीचं काम करतात. आपण काही गोष्टी त्यांच्यासोबत बोलूया. देवकर साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही सुद्धा एक धार्मिक संस्कृतीचे काम करता. हे महाराजाचं एक तुमच्यासोबत नरेंद्राचार्य महाराज, हा त्यांचे शिष्य आहे तुम्ही.
हा बरोबर आहे. हो, नरेंद्राचार्यजी महाराज, जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज शिष्य आहे. हो हो, महाराज सोबत जाऊन आलो आम्ही.
तुम्ही कुंभमेळ्याला गेले होते का? जाऊन आले का? महाराज सोबत जाऊन आले. काय परिस्थिती तिथली?
कसं आहे, धर्मो रक्षिती रक्षितः, धर्माचं रक्षण केल्याने धर्म टिकतो. म्हणून नरेंद्र स्वामींनी त्या ठिकाणी आमचे गुरु आहेत नरेंद्र, त्यांनी स्लोगन लावले होते, बटेंगे तो कटेंगे. पण स्वातंत्र्यपूर्वी काळामध्ये हिंदू विभागला गेल्यामुळे भारत प्रांतांत गेला होता. म्हणून हे कुंभमेळा वगैरे हे जे काही याचे आयोजन केलं जाते ना, हे धर्म संस्कृती टिकवण्यासाठी केलं जाते आणि साऱ्या जगाला दाखवून द्यायचं आहे की बा भारतीय संस्कृती किती उच्च प्रतीची आहे. जगामध्ये भारतीय संस्कृतीसारखी कोणती संस्कृती उच्च प्रतीची नाही आहे. म्हणून या मेळाव्याचं आयोजन केलं जाते. त्या ठिकाणी एकदम चांगलं नियोजन होतं. महाराजांनी सांगितले त्यांच्या शब्दामधून चांगल्या प्रकारचं नियोजन होतं, सुरक्षा चांगली होती महिलांसाठी व प्रत्येक टेंटमध्ये जा, कुठेही तुम्हाला कोणी त्या ठिकाणी उपस्थित राहिलं नाही. प्रत्येक टेंटमध्ये जेवणाची व्यवस्था आहे, कोणी अडवणार नाही, कोणी झोपण्यासाठी बी काही तुम्हाला फक्त ते आधार कार्ड वगैरे द्यावं लागत होतं. त्यानंतर तुम्हाला जागा वगैरे देत होते राहण्यासाठी आणि फ्री सारी व्यवस्था आहे.
आपल्यासोबत होते सीताराम महाराज ठोकळ आणि पंढरीनाथ देवकर साहेब, हे दोघंही महाकुंभ मेळा या ठिकाणी जाऊन आले. त्या ठिकाणचं नियोजन.
दुसरं एक मला सांगायचं होतं उद्धवजी, ऐका, ठीक आहे, गोष्ट ते भगव्या कपड्याबद्दल जे बोललं गेलं का नाही, ते भगव्या कपड्याबद्दल महत्वाची गोष्ट आहे. जो कोणी भगवे कपडे घालत असेल किंवा भगवा झेंडा घेऊन चालत असेल त्याला हिंदुत्वाचा अभिमान आहे मला असं वाटते. म्हणून कोणत्याही महाराजांना त्याच्यावर टीका टिप्पणी करू नये असा माझा विचार आहे. भगवे कपडे घातले म्हणजे साधू झाला, साधू नसा झाला पण तो हिंदू झाला, हिंदू मात्र नक्की झाला. हा देश हिंदूंचा आहे, हे हिंदू राष्ट्र आहे, हे हिंदू राष्ट्र टिकलं पाहिजे, याच्यासाठी तुम्हाला तुमचे रंग दाखवणं अतिशय गरजेचं आहे असं मला तरी वाटतंय.
हे होते सीताराम महाराज ठोकळ आपल्यासोबत आणि पंढरीनाथ देवकर साहेब दोघेही कुंभमेळा येथे जाऊन आले, स्नान करून आले. त्या ठिकाणचं नियोजन, त्या ठिकाणची व्यवस्था त्यांनी अगदी व्यवस्थित सांगितली. बाहेर देशातले लोक सुद्धा त्या ठिकाणी स्नानासाठी येत आहेत आणि भगवे कपडे घातले म्हणजे महाराज होतात किंवा नाही होतात हा नंतरचा भाग झाला, पण जे भगवे कपडे घालतात ते हिंदू संस्कृती जागृत करण्याचंच काम करतात असे महाराज यांनी सांगितले. आपण विदर्भ सत्यजित लाईव्ह सोबत माझा स्वतःचा उद्धव फंगाळ या नावानं फेसबुक सुद्धा लाईव्ह असते, त्याला सुद्धा आपण सहकार्य करावे. तुम्ही या दोघांनी आम्हाला वेळ दिला.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.